नमस्कार, मी डॉक्टर अविनाश उत्तम खांडेकर, तालुका आरोग्य अधिकारी, sangola. मी आता आपल्याला जे आता आपल्याकडे एक सध्या 2 पेशंट आहेत GBSचे, एक महूदला आणि एक जवळ्याला. जवळ्याचा पेशंट इकडं त्यांचा संपर्क नसल्यामुळं त्याचा काही हे नाही, पण महूदचा पेशंट हा प्रॉपर महूदमधला आहे. पण पेशंट आता स्टेबल आहे, पेशंट व्यवस्थित झाला आहे, काही अडचण नाही. आणि आपण तिथले पाणी नमुने वगैरे सगळे, अन्नाचे नमुने, पाणी नमुने हे सगळे तपासणीसाठी दिलेत, तरी त्यात कुठेही दोष आढळलेला नाही पाण्यात किंवा अन्नाच्या नमुन्यात. त्यामुळं GBS संदर्भात घाबरण्याचं काही कारण नाही, एवढंच मी लोकांना आवाहन करतो. आणि फक्त लोकांनी जे आपण कोरोनात काळजी घेत होतो, हात व्यवस्थित बाहेर आल्या हातपाय धुवून, जे वैयक्तिक स्वच्छता आहे याच्याकडे लोकांनी लक्ष द्यावं. आणि जेवण किंवा बाहेरचं खाद्यपदार्थ थोडे थोड्या दिवस, महिना 2 महिने जर कमी करता आले आणि कमी करावे, मी असं सगळ्यांना आवाहन करतो. आणि आता सध्या उन्हाळाही म्हणजे आता वातावरण थोडं म्हणजे सकाळी थंडी, दुपारी खूप कडाक्याचं ऊन, तरी ह्या संदर्भातही लोकांनी काळजी घ्यावी की दुपारच्या वेळी बाहेर पडताना शक्यतो पांढरे कपडे घालावेत, डोक्याला म्हणजे टोपी असावी, पाण्याची बॉटल सोबत असावी आणि पाणी घरचं किंवा बिसलरी असं जे आपल्याला माहिती आहे पाणी स्वच्छ आहे तेच पाणी घ्यावं, इतर कुठेही पाण्याचं पाणी घेऊ नये असं एक सगळ्यांना मी आवाहन करतो. आणि आपल्याकडे आता 6 प्राथमिक आरोग्य केंद्र, नंतर 41 उपकेंद्र आणि एक नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मेडशिंगी. मेडशिंगी हळूहळू आपण कार्यान्वित करत आहोत. हलदहिवडी, खिलारवाडी तिथं आपण स्टाफची मागणी केली, तिथंही 1-2 स्टाफ आलेला आहे. नराळ्यालाही 1-2 स्टाफ आलेला आहे. हे 3 उपकेंद्र आपण कार्यान्वित करत आहोत हळूहळू. स्टाफची मागणी केली आपण कर्मचाऱ्यांची, तेही मिळून गेले की तेही चालू होतील. आणि मी आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात ECG machine प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात ECGची मशीन आहे. तर 30च्या वरती जेवढे आपले नागरिक आहेत त्यांना मी जाणीवपूर्वक आवाहन करतो की आपण वेळ काढून PHCत जाऊन ECG करून घ्यावा. आपल्या गावात आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात ECGची सोय आहे. काही नसलं तरी एक रेग्युलर वार्षिक तपासणी म्हणून वर्षातनं एकदा ECG आणि आपले जे रक्ताच्या चाचण्या आहेत त्या सगळ्या एक चेकअप, हेल्थ चेकअप म्हणून आपल्या तिथं जाऊन करून घ्यावं, ही सगळ्यांना मी आव्हान करतो. 30च्या वरचे जेवढे नागरिक आहेत त्यांनी काही त्रास असो किंवा नसो, आता तुम्ही बघताय अटॅकचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे, त्यामुळं काळजी म्हणून आपण 30च्या वरचे जेवढे नागरिक आहेत त्यांनी ECG हा आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध आहे. तिथे ECG काढून त्याचा रिपोर्ट आपल्याला पुढच्या 5-10 मिनिटात ऑनलाईनच रिपोर्ट येतो. त्यामुळे ते करून घ्यावं ही सगळ्यांना मी आवाहन करतो. आणि आपल्याला काही अडचण असेल आरोग्याची तर जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात तुम्ही संपर्क साधू शकता. तिथून आपल्या संदर्भ सेवा चालू आहेत, त्या सेवेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. जिथं कुठं अडचण येईल तिथं मला फोन करा, मी तुम्हाला मार्गदर्शन किंवा तुमची अडचण काय असेल ते अडचणीचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या लेवलला नाही झालं तर वरिष्ठांच्या कानावर. आपल्याकडे आता सध्या औषधं आहेत, म्हणजे कुत्र्याची वॅक्सिन आहे, सर्पदंश झाला तर त्याचीही वॅक्सिन आपल्याकडे साठा उपलब्ध आहे. तरी कोणाला तशी काय अडचण वाटल्यास आमच्या तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला संपर्क साधावा. काय अडचण असल्यास मला संपर्क साधावा. धन्यवाद.